चला, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. खास तुमच्यासाठी आज आपण घेऊन आलेलो आहे म्हणजेच आर्मीचा अभ्यासक्रम अग्निवीर 2025चं सिलेबस शेड्यूल कसं आहे. आणि हो, आनंदाची बातमी पुढच्या घटकात सांगणार आहे मी, म्हणजे चालू व्हिडिओमध्ये सांगणार आहे आनंदाची बातमी काय आहे. चला चला मित्रांनो, आपल्याला खरोखर 2 महिन्यात कसा फौजी बनायचा आणि कशी तयारी ठेवायची याच्यावर मी खास तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहेत. आणि ते बी पेपरची तयारी आपल्या भाषेत, कोणाच्या? आपल्या भाषेत. मित्रांनो लक्ष द्या, आनंदाची बाब अशी आहे की याच्यामध्ये काय केलं की GR मध्ये काय सांगितलं की जे तुमची परीक्षा आहे ही परीक्षा लगभग 13 भाषेत होणार आहे. ते बी किती? 13 भाषेत. याच्यामध्ये खरं जर आपण विचारात घेतलं दादा की याच्यामध्ये जी आहे भाषा म्हणजे 13 भाषेमध्ये हिंदी असेल, मल्याळम, कन्नडा, तामिळ, तेलुगू, पंजाबी, ओडिया, बंगाली, उर्दू, गुजराती आणि हो खास जर म्हणलं ना आपण तर मराठीमध्ये होणार आहे. आणि या वर्षीचा सिलेबस हा मराठीतून होणार आहे, परीक्षा मराठीतून होणार आहे. आणि मित्रांनो हारायचं नाही, ऑनलाईन परीक्षा तुम्हाला तर माहिती आहे आणि ती पण MCQ पद्धत आहे, याच्यामध्ये मायनस सिस्टीम आहे. आणि हो, नाराज व्हायचं नाही, ज्यावेळेस तुमची परीक्षा हार्ड गेली की तुम्हाला कुठेतरी अवघड गेलं त्यावेळेस काय करायचं की नॉर्मलायझेशन मध्ये तुमचा मार्क वाढतो, नॉर्मलायझेशन होतो, तुमचं मार्क वाढल्याच्या नंतर तुमची हार्डशिप असेल तर नाराज व्हायचे नाही, कारण तुमचे मार्क वाढणार आणि बराबरीत येणार. आतापासून तयारी करा, अजून वेळ आहे, जून महिन्यामध्ये पेपर होणार आहे. परीक्षेची तारीख आता सुरू झाली, परीक्षा ऑनलाईन फॉर्म भरणं सुरू आहे आणि शेवटची तारीख 10 एप्रिल. वाढायचे चान्सेस कमी आहे पण वाढू शकते, पण 10 एप्रिलच्या आत लगभग फॉर्म भरून घ्या आणि तयारीला जोमात सुरुवात करा. आणि अभ्यासक्रम मी तुम्हाला सांगणार आहे कशा पद्धतीचा प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आहे आणि कोणकोणते विषय आहे ते सर्व सांगणार आहे. मग आर्मी, जीडी, टेक्निकल, त्याचबरोबर ट्रेड्समॅन व नर्सिंग याच्यावर मी चर्चा करणार आहे आणि अभ्यास कसा करायचा. आणि हो, आपण त्याच्यावर स्टेप बाय स्टेप सगळे व्हिडिओ GK, GS, त्याचबरोबर मॅथचे, बुद्धिमत्ताचे स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बनवणार आहे. आणि एक आपल्या स्वतःची प्लेलिस्ट बनवणार आहे, ते बी अग्निवीर जीडीची, अग्निवीर 2025 टार्गेट, आर्मी अग्निवीर 2025 टार्गेटचं आपण बनवणार आहे. आणि हे तुम्ही काय करायचं, व्यवस्थित पाहायचं आणि मराठीतून पण तयारी चालू असू द्या, का येणाऱ्या काळामध्ये पोलीस भरतीला हेच घटक राहणार आहे. आणि वाढलं तर काय, फक्त मराठी व्याकरण समजून घ्या. चला पहा अभ्यासक्रम कसा आहे ते आपण चेक करू. आर्मी आणि ट्रेडमॅनचा जो आर्मी जीडी टेक्निक ट्रेडमॅन आहे, सॉरी आर्मी जीडी ट्रेडमॅन आहे, त्यांचा अभ्यासक्रम जो आहे तो सारखाच आहे.
लक्षात घ्या दादानो, याला जो अभ्यासक्रम आहे तुम्हाला जो वेळ आहे तो 1 तासाचा वेळ असणार आहे. एकूण प्रश्न जर तुम्ही विचारात घेतले तर 50 प्रश्न, प्रत्येकी 2 गुण राहणार आहे, म्हणजेच 100 प्रश्नाची म्हणजे 100 गुणाची तुमची परीक्षा होणार आहे. आणि याच्यामध्ये सामान्य ज्ञान जीके मध्ये काय काय विचारलं जाणार आहे ते पण सांगून देतो, म्हणजे तुम्ही आतापासून अभ्यास जर केला तर नक्की तुमचा फायदा होईल. ज्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यघटना, चालू घडामोडी आणि इतर काही बाबीच्या आहे, देश विदेश, राष्ट्र परराष्ट्र या विषयावर एखाद्या घटकावर चलन गिलन वगैरे जे असेल त्याच्यावर नक्की तुम्हाला प्रश्न पडतो. आणि हो, मी तुम्हाला अभ्यास कसा स्टेप बाय स्टेप सांगणार आहे आणि व्हिडिओ त्याच्यावर पण येणार आहे. आतापासून तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला नक्की तुमचा फायदा होईल, व्हिडिओ पडत राहतील. आणि त्याच्यानंतर तुम्हाला विचारले जातील प्रश्न, 15 प्रश्न सामान्य ज्ञानवर, त्याच्यासाठी 30 गुण दिले जातील तुम्हाला आर्मी जीडी आणि ट्रेडमॅनसाठी. त्याच नंतर सामान्य विज्ञान जीएस मध्ये काय काय, जनरल सायन्स मध्ये काय काय विचारले जातं पहा, भौतिक आणि फिजिक्स, रसायनशास्त्र, त्याचबरोबर जीवशास्त्र आणि इतर काही गोष्टी तुम्हाला विचारल्या जाणार आहे. आणि हो, या गोष्टीसाठी तुम्हाला पण जीडी साठी ट्रेडमॅनसाठी 15 प्रश्न आणि त्याचबरोबर याच्यामध्ये 30 गुणाचं काय केलेलं आहे, समावेश करण्यात आलेला आहे. नंतरचा जो मुद्दा आहे गणित, सगळ्यात सोपा आहे. गणित या विषयामध्ये गणित, बीजगणित, भूमिती व इतर काही गोष्टीचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि गणिताचे पण 15 प्रश्न आहे, म्हणजे 30 गुणासाठी गणित आहे. आणि हो दादा, गणितामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो प्रश्न कशा कशावर विचार, संख्या प्रणालीवर 100% प्रश्न असतो. त्याचबरोबर शेकडेवारी, शेकडेवारी झाला नफा तोटा, रेल्वे, त्याचबरोबर व्याज, सरळ व्याज, शेकडा व्याज, भागीदारी व गुणोत्तर प्रमाण आणि भूमितीचं घनाब, घनाबचे क्षेत्रफळ, त्याचबरोबर क्षेत्रमिती आणि भूमितीचे काही घटकाच्या वर मी काय करणार आहे, प्रत्येक टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहे, ते बी परीक्षेला विचारला जाईल. आणि नंतर शेवटचे 15 दिवस मी महासंग्राम अशी MCQ मॅथची एक प्लॅटफॉर्म चालवणार आहे. म्हणून तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रापर्यंत शेअर करा, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये त्याच्या अंगात कुठेतरी ही फौजची वर्दी आली पाहिजेत म्हणून सांगतो, तयारी करत ठेवा. आणि नंतर बुद्धिमत्ता तर्कशास्त्राचा जो घटक आहे याच्यामध्ये संख्या, कोडिंग, डिकोडिंग, त्याचबरोबर नातेसंबंध, ABCD याच्यावर आधारित काही प्रश्न आहे जे विचारले जातात, त्याच्यामध्ये जवळपास 5 प्रश्न, त्याच्यासाठी 10 गुण म्हणून सांगितलं तुम्हाला एकूण 50 प्रश्न आणि 100 गुणाचा तुम्हाला याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि परीक्षा मराठीतून होणार, ध्यानात घ्या. तुम्ही जर म्हणत असाल तर 2 कमेंट्स करून सांगा, दोन्ही भाषात व्हिडिओ बनवा, दोन्ही भाषात नक्की व्हिडिओ बनवेल मी तुमच्यासाठी. मला कमेंट्स करून सांगा की व्हिडिओ कशात बनवायचं. चला दादा, नंतर अभ्यासक्रम टेक्निकलचा विचार सांगून देतो की याच्यामध्ये सामान्य ज्ञान जीएस मध्ये, सॉरी जीके मध्ये राज्यघटना, चालू घडामोडी, बँकिंग समाचार, अर्थशास्त्र याच्यामध्ये जास्तीत जास्त भर आहे. आणि ते प्रश्न म्हणले तर 10 आणि गुण 40. आता तुम्ही म्हणसाल की 40, प्रत्येकी 4 गुण आहे प्रश्नाला, पण प्रश्न 50 आहे पण प्रत्येकी गुण 4 आहे. म्हणून सांगतो तुम्हाला की हे सामान्य ज्ञान तुम्हाला 40 गुणासाठी विचारल्या जाईल. आणि त्याचबरोबर तुम्हाला भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र म्हणजे फिजिक्स आणि केमिस्ट्री याचा याच्यामध्ये याच्यामध्ये केमिस्ट्रीचं जे आहे, केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला 15 प्रश्न 60 गुण, त्याचबरोबर भौतिकशास्त्र 15 प्रश्न 60 गुण, असे तुम्हाला एकंदर जवळपास याच्यामध्ये 30 प्रश्न असणार आहे. विज्ञानामध्ये म्हणजे 60 60 120 आणि हे 40 म्हणजे जवळपास 160 आणि हे 40 म्हणजे 200 प्रश्नाचं काय असणार आहे. याच्यामध्ये जसं जीडी मध्ये प्रश्न, जीडी मध्ये किंवा टेक्निकल मध्ये जे गणित आहे ते याच्यामध्ये टेक्निकल मध्ये राहणार आहे, सारखंच गणित राहणार आहे. फक्त 10 प्रश्न राहणार आहे 40 गुणासाठी. बाबा पासिंग व्हायसाठी टेक्निकल साठी तुम्हाला किमान 80 गुणाची आवश्यकता आहे, म्हणजे 20 प्रश्न तुमचे बरोबर असणं गरजेचं आहे. आणि जीडी साठी म्हणजे कोणते, जीडी साठी तुम्हाला 16 प्रश्न असणं गरजेचे आहे, म्हणजे तुम्ही पास होऊ शकता, पण 16 ॲक्युरेट येणं म्हणजे मेरिटमध्ये बसणं असं नव्हे. याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार, पास होणं गरजेचं नाही, तुम्हाला मेरिटमध्ये बसावं लागणार आहे. कारण आता नॉर्मलायझेशन सिस्टम आहे, म्हणजे तुमचा काय होईल की मार्क कसा वाढायचा, कसा व्हायचा, मग ते काय होतं, मी पास झालो पण मेन फायनल लिस्टमध्ये आपण कटलो नाही पाहिजे, याची तुम्ही दक्षता घ्यायची. लगभग 35 प्रश्न अक्युरेट मारण्याचा प्रयत्न करायचा आणि राहिले 5 प्रश्न तर थोडंसं गेस टू गेस मारायचा, नक्की तुमचा काय होईल, रिझल्ट येऊन जाईल. पहा नंतरचा जो मुद्दा आहे, नंतरचा जो मुद्दा आहे तुमचा याचा आपल्या नर्सिंगचा, नर्सिंगसाठी 50 प्रश्न आहे आणि याला पण 400, सॉरी याला पण 200 गुण आहे, याला पण 200 गुण आहे. सामान्य ज्ञान जीके याच्यामध्ये 10 प्रश्न. आता अभ्यास आपल्याला माहिती आहे की सामान्य ज्ञानमध्ये काय काय विचारलं तर सांगून दिलं. त्याचबरोबर 40 गुणासाठी 10 प्रश्न लक्षात घ्या आणि गणिताला फक्त 5 प्रश्न आहे जे नर्सिंगची तयारी करतात. त्याचबरोबर 20 गुण जे आहे गणिताला 20 गुण दिलेला आहे. आणि त्याचबरोबर दादा भौतिकशास्त्रामध्ये 5 प्रश्न, जीवशास्त्रामध्ये 15, रसायनशास्त्रामध्ये 15, याच्यामध्ये लगभग 30 प्रश्न म्हणजे 60 गुण जीवशास्त्र, रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्राचे 5च प्रश्न याच्यामध्ये विचारलेले आहे. एकंदर जर आपण विचार केला 120, 120, 100 140 जो आहे 140 मार्क आपल्याला सामान्य ज्ञानमध्ये आहे आणि 20 प्रश्न गणितामध्ये आहे. याच्यामध्ये पण लगभग 80 मार्क तुम्हाला पास होण्यासाठी पाहिजे. आणि हो, आता 1600ची बरोबर व्यवस्थित तयारी आतापासून लाईट लाईट तयारी ठेवा आणि येणाऱ्या काळामध्ये तुमचं कुठेतरी स्वागत हो अशी तुम्हाला मी शुभेच्छा देतो. दादा, प्रयत्न करायचा, लढून फक्त रडून पहा, एवढी मेहनत घ्यायची की रडण्यापेक्षा आपण एक दिवस हसलो पाहिजेत अशी मेहनत करा. आणि येणाऱ्या काळात तुम्हाला कुठेतरी अडचण येत असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की याच्यावर मुद्दे बनवा, याच्यावर व्हिडिओ बनवा, नक्की तुमच्या सेवेला उभा आहे. मित्रांनो, स्टेप बाय स्टेप एक प्लेलिस्ट बनणार आहे, त्याच्यावर सगळे आर्मी डिटेल्सचे आर्मी प्रश्न MCQ असेल किंवा थिअरॉटिकल पासून तर ॲडव्हान्स पर्यंत तुमच्या सेवेत आहे. चला मित्र हो, नक्की तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल नक्की आपल्या मित्रापर्यंत शेअर करा आणि आता तरी सबस्क्राईब करा. चला तर मग, जय हिंद, जय महाराष्ट्र.